आज जाफरभाई युथ फाउंडेशन व आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने जाफरभाई शेख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयनगर पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक राजन लोंढे साहेब, संजयनगर पोलीस स्टेशनचे आसिफ सनदी, समाजसेवक रौफभाई भाललदार हे होते. तर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. रक्तदान केलेल्या व्यक्तींना आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते रक्तकार्ड देण्यात आलं. देवानंद बापू शिखरे, संतोष पाटील, दीपक भाऊ माने, हाफिज सद्दाम, संजय कांबळे, दादा शिंदे, महेश साळुंखे, श्रीकांत साठे, समशेर कुरणे, अकीब कुरणे, हाफिज मोहम्मद अली, शाहनवाज फकीर, आसिफ मुजावर, मलिक शेख, बारिद पठाण, कादिर मुजावर, रमजान मुल्ला, फारुख शेख, टिपू बारगीर, तोहिद फकीर महाराज, अमीर खाटीक, फारुख कच्छी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन वसीम भैया बलबंड, All India Muslim OBC Organisation Sangli शहर कार्याध्यक्ष. कार्यक्रमाचं नियोजन आफताब खलिफा, अन्सार काझी, इरफान पेंढारी, यासीर खलिफा, फजल पठाण यांनी केलं. जाफरभाई युथ फाउंडेशन व वसीम बलबंड यांच्या वतीने सर्व रक्तदान करणाऱ्या व्यक्तींचे आभार मानण्यात आले.